हॅलो एव्हरीवन, तर आज मी चालले आहे सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या पवित्र स्थळावर, भीमाशंकर ज्योतिर्लिंगला. माझ्या ड्रीम लिस्टमधलं पहिलं ड्रीम आहे की बारा ज्योतिर्लिंग करायचे. मी आतापर्यंत दोन ज्योतिर्लिंग केलेले आहेत. आता मला भीमाशंकर ज्योतिर्लिंगचं दर्शन करायचं आहे. भीमाशंकरला जाणारा रस्ता पण एक ॲडव्हेंचरसारखाच आहे. वळणावळणाचे घाट, दाट जंगल आणि मध्येच पडलेलं धुकं. प्रवास खूपच सुंदर वाटतो. पावसाळ्यात तर रस्त्यात छोटे छोटे धबधबे दिसतात आणि सगळं हिरवगार होतं. निसर्गाचा आनंद घेत कधी भीमाशंकरला पोचले हे कळालंच नाही. गाडी पार्क करून आम्ही दोन किलोमीटर चालत गेलो भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिराकडे. मग थोडं पुढं गेल्यानंतरून आम्हाला तिकडे माकडे पण दिसली. धुक्याने भरलेला रस्ता बघून अजून मस्त वाटत होतं. असं वाटत होतं ना की प्रवास करून जेव्हा आपण मंदिरात पोचतो तेव्हाच खरंच वाटतं की हा प्रवास फक्त मंदिरापर्यंत नाही आहे, तर निसर्गातल्या सुंदर आठवणीसोबत आहे. भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक पवित्र स्थान आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने इथे राक्षस भीमाचा वध करून लोकांची सुटका केली होती आणि तेव्हाच इथं शिवलिंग प्रकट झालं होतं. नागर शैलीतलं हे सुंदर मंदिर केवळ धार्मिकच नाही, तर निसर्ग रम्य सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिरात पोहोचून आम्ही दर्शन घेतलं. तर अशा प्रकारे माझं तिसरं ज्योतिर्लिंगचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.